नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनविश्वास सप्त्याचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने जनविश्वास सप्त्याचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यवतमाळच्या वतीने दादांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित ह्या जनविश्वास सप्ताहात आमदार इंद्रनील भाऊ आरोग्य सहायता कक्षाचे उद्घाटन तसेच माननीय नामदार श्री अजितदादांनी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या सर्वसामान्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या योजनांबद्दल पथनाट्याद्वारे जनजागृती आणि एक मुलगी एक झाड या पर्यावरणपूरक अभिनव उपक्रमाअंतर्गत पुसद शहरातील माध्यमिक विद्यालयांमध्ये मुलींना वृक्ष वाटप करून हा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नाईक बंगल्यावर लोकनेते श्री मनोहरराव नाईक यांच्या हस्ते आमदार इंद्रनील भाऊ नाईक आरोग्य सहायता कक्षाचे उद्घाटन करून या सप्ताहाची सुरुवात होणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कळविण्यात आले आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.